नमस्कार, आपली recipe यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवूया गवारीची भाजी. तर सर्वप्रथम कढई तापलेली आहे, तर मी गवारी आधी भाजून घेते. गवारीला पूर्ण डाग होईपर्यंत चांगली आपण भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली गवारी पूर्णपणे चांगली भाजून निघलेली आहे, चांगले डाग पडलेले आहेत त्याला. आता हे सर्वप्रथम आपण काढून घेऊया. आधी कढईमध्ये तेल टाकून घेऊ, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण कांदा घेणार आहोत घालून, जेणेकरून आपल्या गवारीच्या भाजीला टेस्ट चांगली येईल. चांगलं भाजून निघलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा घालू. त्याचबरोबर एक टोमॅटो चिरलेला आहे तोही मी घालून घेते आणि चांगलं हे मिश्रण आपण तेलामध्ये मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. त्याच्यामध्ये मी मसाले घरचं लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि चवीपुरते मीठ हे सुद्धा ॲड करते. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो आणि कांदा एकसारखा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेली गवारी टाकूया. त्याचबरोबर आपण 2 चमचा शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, जेणेकरून गवारीची भाजी आपली दाटसर होईल या हिशोबाने. आणि वरून आपण कोथिंबीर घालून घेऊया. हे मिश्रण आपण गवारीला पूर्ण लागेल असं हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली गवारी कशी छान दिसत आहे. आणि याच्यामध्ये आपण शिजण्यासाठी पाणी ॲड करून घेऊया. त्याला पाणी जास्त नाही ॲड करायचं, गवारी आपली शिजण्यापुरतं फक्त पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि 10 मिनिटासाठी आपण याला शिजायला ठेवूया. तुम्ही बघू शकता आपली गवारी खाण्यासाठी तयार झालेली आहे.